नमस्ते, मी गणेश खेडकर एज्युकल्चरमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मी तुम्हाला आपली ही जी करंट अल्गोरिदमची बॅच आहे थ्री सिक्स्टी फाईव्ह डेज, या बॅचची थोडक्यात माहिती देतो, कारण बऱ्याच लोकांचे आजही फोन येत आहेत की ही बॅच कशासाठी आहे, कोणत्या एक्झामसाठी आहे, कधीपासूनचं करंट कव्हर होणार आहे. तर त्या निमित्तानं मग आज मी तुम्हाला इथं सांगतो. पहा, ही current algorithm three sixty five days batch आहे. यामध्ये तीनशे पासष्ट दिवसाचं करंट आपण कव्हर करणार आहोत. कसं कव्हर करणार आहोत पहा, आपण जून दोन हजार चोवीस पासूनचं सर्व करंट कव्हर करणार आहोत. पहिल्यांदा ही गोष्ट लक्षात ठेवा, जून दोन हजार चोवीस पासूनचं सगळं करंट कव्हर करणार आहेत. याच्यात तुम्हाला पीडीएफ नोट्स ॲपवर उपलब्ध असतात, आपण दर महिन्याचं टाकत राहतो. आता हा कंटेंट मी कसा तयार करतो, तर राज्यसेवा पूर्व परीक्षा, कंबाईन पूर्व आणि मुख्य ह्या सगळ्या ज्या या वर्षभरातल्या होणाऱ्या परीक्षा आहेत दोन हजार पंचवीसच्या आणि सरळ सेवेच्या सर्व परीक्षा, या सर्व परीक्षेचे क्वेश्चनचं अनालिसिस करूनच मी हा कंटेंट तयार करत असतो. त्यामुळे ह्या सर्व परीक्षेसाठी आहे, मी तिथं वेळोवेळी मेन्शन करत असतो, ते एक लक्षात ठेवा. याच्या पीडीएफ आणि नोट्स तुम्हाला ॲपवर उपलब्ध असतात. लेक्चर अपलोड झालं की तुम्हाला ते ॲपवर मिळतात. आता सोर्सेस सगळ्यात महत्वाचं पहा. पहिल्यांदा मी पीआयबी हा गव्हर्नमेंटचा सोर्स आहे, जीके टुडे वेबसाईट ज्याच्यावरून आज आजकाल आपल्याला बऱ्यापैकी क्वेश्चन येतात ते कंटेंट मी कव्हर करतो. Marathi आणि इंग्रजीमधले जे काही वृत्तपत्र आहेत ते सगळे स्टँडर्ड वृत्तपत्र, लोकसत्ता असेल, महाराष्ट्र टाइम्स असेल, हिंदू असेल, एक्सप्रेस असेल, हे सगळे मी कव्हर करतो. त्याच्यानंतर आपण स्पर्धा परीक्षा करताना जे काही महत्वाचे आणि दर्जेदार मासिकं आहेत ते सगळे दर्जेदार मासिकं आणि इयर बुक हे याच्यातून मी कंटेंट कव्हर करत असतो. आता ही बॅच कशी असणार आहे हे पहा. यामध्ये दर महिन्याचं एक करंट मी दर आठवड्याला अपलोड करतो आणि वीकली करंटचं लेक्चर मी दर शनिवारी अपलोड करत असतो. हे तुम्हाला मिळेल. तुम्ही फक्त एका आठवड्यात एवढाच दीड तास हाच कंटेंट करणं अपेक्षित आहे, याच्या पलीकडे काहीही करू नका, हे लक्षात ठेवा. आता त्याच्यानंतर ही जी बॅच आहे या बॅचची फी आपली आपण पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना तीनशे पासष्ट ठेवली होती, परंतु अजूनही मुलं घेतात, त्यामुळे आता आपण इथून पुढे सर्व मुलांना ही जी फी आहे ती तीनशे पासष्ट ठेवणार आहेत, हे लक्षात ठेवा. ही बॅच एज्युकल्चरच्या ॲपवर उपलब्ध आहे. काही अडचण असेल तर इथं स्क्रीनवर नंबर आहे, कधीही त्याच्यावर तुम्ही कॉल मेसेज करू शकता आणि विचारू शकता. राज्यसेवा पूर्व परीक्षा, कंबाईनच्या परीक्षा आणि सरळ सेवा या सर्व परीक्षेसाठी ही बॅच महत्वाची आहे आणि सर्व कंटेंट त्याच्यात कव्हर केला जाणार आहे.